नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खडसे हे आज एका प्रकरणात अडकले आणि दिवसभर मोठ्या आणि ब्रेकिंग बातम्या या समोर आल्या. मंडळी, गेले कित्येक दिवस एकनाथ खडसे हे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे गौप्यस्फोट करत आहेत आणि आता अशातच एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती हे आता रेव पार्टीच्या प्रकरणामध्ये अडकले. तर कोण आहेत हे प्रांजल खेवलकर? तर रोहिणी खडसे खेवलकर यांचे पती प्रांजल खेवलकर हे कोण आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. तर रोहिणी खडसे, आत्ताच्या रोहिणी खेवलकर यांचा पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाला. त्यानंतर रोहिणी खडसे यांनी बालपणीचा मित्र असलेला प्रांजल खेवलकर यांच्यासोबत लग्न केलं. तर कोण आहेत हे प्रांजल खेवलकर, बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, पुण्यातल्या खराडीमध्ये रेव पार्टी सुरू होती. या रेव पार्टीमध्ये पोलिसांनी छापा टाकला आणि पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू, हुक्का या अशा नशेच्या गोष्टी आढळून आल्या आणि त्यानंतर आता प्रांजल खेवलकर यांना या ठिकाणाहून अटक करण्यात आलेली आहे. खराडीमधल्या फ्लॅटमध्ये रेव पार्टी सुरू होती आणि ही पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीनुसार छापा टाकण्यात आला आणि पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू, हुक्का तसेच काही महिला देखील उपस्थित होत्या. पोलिसांनी 2 महिलांसह 5 पुरुषांना अटक केली आणि यामध्ये रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर हे देखील होते अशी माहिती समोर आली आहे. आणि ही माहिती जशी समोर आली तशीच राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजलेली आहे. या रेव पार्टीमध्ये कोकेन, गांजा, अंमली पदार्थाचं सेवन केलं जात असल्याची माहिती ही पोलिसांना मिळाली. प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. रोहिणी खडसे यांचे ते दुसरे पती आहेत. रोहिणी खडसे यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतला. त्यानंतर त्यांनी बालपणीचा मित्र असलेले प्रांजल खेवलकर यांच्यासोबत लग्न केलेलं आहे. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय सध्या मुक्ताईनगरमध्ये वास्तव्याला आहेत. प्रांजल खेवलकर हे जमीन खरेदी आणि विक्रीचा व्यवसाय करतात. पत्नी रोहिणी खडसे या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्याचबरोबर प्रांजल खेवलकर हे राजकारणापासून कोसो दूर आहेत. रिअल इस्टेटच्या प्रॉपर्टी डीलिंगमध्ये त्यांचा मुख्य व्यवसाय, इव्हेंट मॅनेजमेंट याशिवाय चित्रपटसृष्टीमध्ये देखील प्रांजल खेवलकर हे कार्यरत आहेत. याशिवाय त्यांच्या नावाने एक ट्रॅव्हल कंपनी देखील असल्याचं सांगितलं जात आहे. प्रांजल खेवलकर या आधीही वादात अडकलेले होते. त्यांनी सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार विकत घेतली होती. मात्र या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप झाला होता. लिमोझिन कारला पासिंग मिळालं होतं, पण ती हलक्या वाहनांच्या श्रेणीत त्या वाहनाची नोंद करण्यात आली होती. तसेच अँबॅसिडर लिमोझिन या कारशिवाय इतर लिमोझिन कारना देशात परवाना नसल्याचा दावा तेव्हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला होता. तर मंडळी, या रेव पार्टीमध्ये छापा टाकल्यानंतर पोलिसांनी रोहिणी खडसे यांच्या हडपसर इथल्या बंगल्यावर धाड टाकलेली आहे. इथं पोलिसांकडनं झडती घेतली जाते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही कारवाई पूर्ण करण्यात येते. या दरम्यान प्रांजल खेवलकर यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. तिथं त्यांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि ड्रगचा अंश रक्तात आहे का याची तपासणी ही आता केली जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी ही सध्या समोर येते. प्रांजल खेवलकर हे रोहिणी खडसे यांचे दुसरे पती आहेत. पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाल्यानंतर आपले बालपणीचे मित्र असलेले प्रांजल खेवलकर यांच्यासोबत रोहिणी खडसे यांनी लग्न केलेलं होतं आणि ते एक रिअल इस्टेटचे व्यावसायिक आहेत. शिवाय त्यांच्या नावे एक ट्रॅव्हल कंपनी आहे आणि सिनेसृष्टीमध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्यांचा व्यवसाय असल्याचं सांगितलं जातं. तर ही काही बेसिक माहिती त्यांच्याबद्दल उपलब्ध झाली आहे सोशल मीडियामध्ये आणि वृत्तपत्रांच्या संकेतस्थळावरनं ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. या बाबतीत आणखी देखील काही माहिती समोर आली तर निश्चितच ती तुमच्यापर्यंत दिली जाईल. तुमच्याकडे देखील या गोष्टीची काही माहिती असेल तर कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.